नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला डोनाल्ड ट्रम्प राज्यावर आल्यानंतर काय काय बदल घडतायत आणि त्यातले कुठले बदल भारताला फायद्याचे आहेत त्याबद्दल थोडंसं बोलायचं आहे. ट्रम्प, मी गेल्या वेळेला सांगितलं होतं की Trump looks like a man in a hurry, म्हणजे अतिशय घाईनी अनेक गोष्टी त्यांना करायच्या आहेत. आपल्याला माहितीच आहे की त्यांनी राज्यावर आल्या आल्या जवळजवळ एकशे ऐंशी एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स साईन केल्या. एक्झिक्युटिव्ह ऑर्डर म्हणजे प्रेसिडेंट सांगू शकतो की अमुक अमुक गोष्ट घडली पाहिजे, मग ती कायद्यात कशी बसवायची हे नंतर बघता येतं, पण ती ऑर्डर स्वीकारायची सुरुवात ॲडमिनिस्ट्रेशन करतं. त्या प्रकारचं ते अमेरिकेत कॉन्स्टिट्यूशनमध्ये आहे की प्रेसिडेन्शियल ऑर्डर. तर तशा त्यांनी ऑर्डर्स साईन केल्या. ट्रम्पच्या समोर मुख्य जी दुखणी होती, अमेरिकेचे जे मुख्य प्रॉब्लेम होते जे त्याला सॉल्व्ह करायचे होते, एक म्हणजे अमेरिकेची अर्थव्यवस्था फार गाळात चालली होती, भलत्या ठिकाणी खर्च चालले होते. आता युक्रेनची लढाईच बघा ना, दोनशे पन्नास अब्ज डॉलर युक्रेनच्या लढाईकरता अमेरिकेने खर्च केले असं म्हटलं गेलं आणि त्यातनं मिळालं काय? काहीही नाही. अमेरिकेला तर काहीच फायदा झाला नाही, युक्रेनला सुद्धा अजून काही फायदा झाला नाही, त्या देशाची नुसती नासाडी चाललेली आहे. आणि असं अनेक ठिकाणी होतंय. पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो ट्रम्पना दिसत होता तो म्हणजे अमेरिकेत प्रचंड प्रमाणावरती लोकं आलेली आहेत, इलिगल इमिग्रंट्स आलेत, म्हणजे शरणार्थी आलेत, घुसखोर आलेत आणि खूप जास्ती प्रमाणावरती आलेत. त्याचं एक मुख्य कारण असं आहे की बायडन यांचं जेव्हा राज्य होतं डेमोक्रॅट पक्षाचं, त्यांनी अक्षरशः मोकळं रान दिलं होतं. कोणालाही सांगितलं तुम्ही अमेरिकेत या आणि आम्ही तुमची सोय बघू, आणि असे असंख्य लोक अमेरिकेत आले. मुख्यत्वे करून त्यातला एक मेजर लॉट जो होता तो मेक्सिको साईडने आला, दक्षिण अमेरिकेच्या दक्षिण बॉर्डरवरनं आला, आणि तो नुसता मेक्सिकोतनं नाही आला, पार दक्षिण अमेरिकेच्या खंडामधल्या सगळ्या देशातले लोक मेक्सिकोत यायचे. मेक्सिकोला कारण अमेरिकेची सीमा लागलेली आहे आणि तिथे एजंट बसलेलेच असायचे की तुम्हाला आम्ही अमेरिकेत पाठवून देतो. मग ते पाठवण्याचे दोन प्रकार होते, एक तर ऑफिशियली पाठवायचं, लिगली पाठवायचं, त्याच्यामध्ये खर्च खूप व्हायचा आणि वेळ लागायचा. दुसरं म्हणजे घुसवायचं सरळ सरळ. अक्षरशः बोगदे खणलेले होते की अमे मेक्सिकोच्या बाजूने बोगदा खणायचा, भुयार खणायचं आणि अमेरिकेत त्यांना बाहेर काढायचं. तिथे त्यांची लोकं तयारच असायची, ती त्यांना घेऊन जायची आणि वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये त्यांना बसवून टाकायची. बरं, ही लोकं काय स्पॅनिश बोलणारी असायची. अमेरिकेत सध्या सगळ्यात जास्ती इंग्लिशच्या नंतरची भाषा बोलली जाते ती स्पॅनिशच असते, त्यामुळे तेही कोणाला वेगळं वाटायचं नाही आणि ही अशी अमेरिकेत सगळे विखरून जायचे. पण यांच्याहीपेक्षा वाईट म्हणजे मध्य पूर्वेत म्हणजे पश्चिम आशियातनं असंख्य मुस्लिम शरणार्थी अमेरिकेत घुसलेले होते आणि हे चार वर्ष घुसतच होते, कारण म्हटलं असं बायडनचं जे डेमोक्रेटिक राज्य होतं त्यांना ही सगळी माणसं हवीच होती, कारण नंतर उठून त्यांचे वोटर होतात. इथे आपल्याला आपल्या केजरीवालची आठवण येते. केजरीवालनी एक्झॅक्टली हेच केलं, ममता दिदी एक्झॅक्टली हेच करते की रोहिंग्या आणि बंगाली मुस्लिमांना घ्यायचं, त्यांना लिगल करायचं, त्यांना वोटर करायचं आणि मग ते लोक यांच्याकरता व्होट करतात. दिल्लीमध्ये पंतप्रधानांनी परवा भाषणामध्ये स्पष्टच सांगितलं की आप, त्याला ते आपदा सरकार म्हणतात, आपदा सरकारनी सगळ्या रोहिंग्यांना नागरिकत्व, वोटर कार्ड हे सगळं पुरवलं आणि आपला वोटर बेस वाढवला. परंतु ही लोकं आली की या देशाच्या संसाधनांवरती डल्ला मारतात, कायदा सुव्यवस्था बिघडवतात. आपण त्या सैफ अली खान प्रकारात पाहिलं, इथे ओरडत होते सैफ अली खान मुसलमान म्हणून त्याला मारलं आणि मग लक्षात आलं बांगलादेशातनं आलेला एक असा हरामखोर आहे आणि त्यांनीच सैफ अली खानला चाकू मारला, आपण पाहिलं ते. तर हे असे सगळे कायदा मोडणारी लोकं घुसवायची आणि त्यांना कायदेशीर तरतुदी करून द्यायच्या, हा धंदा हा अमेरिकेत सुद्धा चाललेला होता आणि ट्रम्पने याच्यावर अक्षरशः कठोराघात केला आहे. दुसरं म्हणजे त्याला माहिती होतं की मेक्सिकोतनं प्रचंड प्रमाणावर ड्रग्सचा वापर होतो आणि ड्रग्ज तिथे अमेरिकेत घुसवली जातात. त्याने अमेरिकन तरुण हा ड्रग्सच्या विळख्यात सापडतो, त्याच्याही विरुद्धात त्याला मोहीम उचलायची होती. त्यांनी राष्ट्रीय इमर्जन्सी जाहीर केलेली आहे. त्यांनी सांगितलं की हे इलिगल इमिग्रंट्स जे आलेले आहेत, म्हणजे बेकायदा घुसलेले घुसखोर, हे राष्ट्रीय स इमर्जन्सी आहे, राष्ट्रीय आपदा आहे. आणि इमर्जन्सी पॉवर त्याला मिळाल्यामुळे यांच्यावरती दोन गोष्टी त्याला करता आल्या की एकतर सैनिकांनी यांच्यावरती हे घुसतायत ते त्यांच्यावरती हल्ला केला तरी इमर्जन्सी पॉवर खाली त्यांना कोणी अडवू शकत नाही, आणि दुसरं तिथे त्यांना रोखण्याकरता जे काही खर्च करायचे ते सगळे इमर्जन्सी पॉवर खाली त्यांना खर्च करायला सुद्धा कोणी अडवणार नाही. तेव्हा अतिशय तातडीने त्यांनी ही पावलं उचललेली आहेत. आणि दुसरं त्यांनी काय केलं की हे जे घुसखोर आहेत ते फक्त दक्षिणेतनंच येतात असं नाही, ते उत्तरेतनं कॅनडातनं सुद्धा येतात. कारण घुसखोरांना सुद्धा माहिती आहे की आपण कुठे पकडले जाऊ, कुठे पकडले जाणार नाही. कॅनडाचा पंतप्रधान जस्टिन ट्रुडो, जो म्हणजे माझ्या दृष्टीने तर एक विदूषक पंतप्रधानच आहे, कारण नसताना त्यांनी मोदींचं नाव निज्जरच्या खुनामध्ये गोवलं होतं. आणि परवा आपण पाहिलं कॅनडाच्या सिक्रेट सर्व्हिस एजन्सीने सांगितलं की निज्जरचा खून भारतीय माणसांनी केला किंवा भारत सरकारच्या आशीर्वादाने झाला, याबद्दल आमच्याकडे काहीही पुरावा नाही आहे, हे सगळं खोटं आहे, असं काही घडलं नाही. त्यामुळे ट्रुडो तोंडघशी पडले. पण हेच ट्रुडो अनेक अनेक प्रकारांनी अमेरिकेला सतावत होते. अमेरिकेमध्ये सध्या तिथले जे युवा लोक आहेत ते फेंटानिल नावाचं ड्रग घेतात आणि हे फेंटानिल सगळं कॅनडातनं अमेरिकेमध्ये स्मगल होत होतं. त्यामुळे ट्रम्पने विचार केला की हे सगळं थांबवायचं असलं तर पोलीस, बॉर्डर, फेन्सिंग हे तर सगळं आहेच, त्याच्याशिवाय सुद्धा काहीतरी कडक उपाय योजले पाहिजेत. आणि तुम्हाला माहिती आहे का, सर्वात जास्ती कडक उपाय हे नेहमी पैशाशी संबंधित असतात. तुम्ही शत्रूचे पैसे जर थांबवले तर आपोआप सगळे लाईनीवर येतात. आता पैसे थांबवण्याचा अमेरिकेचे दोन मार्ग होते. एक म्हणजे याच्यापूर्वी ते करायचे, त्याला सँक्शन म्हणतात, म्हणजे निर्बंध घालणं. त्या देशावरती निर्बंध घालायचे की तुमच्या वस्तू आम्ही घेणार नाही, तुम्हाला आम्ही वस्तू विकणार नाही. परंतु आता असं लक्षात आलं, ट्रम्प हा स्वतः व्यापारी माणूस आहे, ज्याला म्हणतात की डीलर त्याला म्हटलं जातं, की व्यापारी आणि सौदा सौदेबाजी उत्तम करणारा. त्यांनी पाहिलं की याच्यापेक्षा जर मी त्यांच्यावर कर लादले, ज्याला टॅरिफ म्हणतो आपण, तर ते जास्ती लवकर इफेक्टिव्ह होतात. त्यांनी सांगून टाकलं की इथून पुढे कॅनडातनं आमच्याकडे जो काही माल येईल त्याच्यावर मी पंचवीस टक्के ड्युटी लावणार, उद्यापासून लावणार, अशी त्यांनी घोषणा केली.
हेच त्यांनी मेक्सिकोबद्दलही सांगितलं. मेक्सिकोची जी राष्ट्रपती आहे क्लाउडिया शाईनबाउम, तिने सुद्धा असं काय तुम्ही काय आमच्यावरती हे लावता काय, ड्युटी लावता काय, बघून घेईन अशी भाषा केली. पण एका दिवसातच तिच्या लक्षात आलं की उद्या जर ही ड्युटी खरंच ट्रम्पने लावली तर मेक्सिकोचा सगळा धंदाच बसेल. कारण कॅनडा काय किंवा मेक्सिको काय यांचं सर्वात जास्त व्यवसाय तर अमेरिकेशीच होतो. अमेरिकेने जर त्यांच्या मालाच्या किमती वाढवल्या, ड्युटी लावल्यावर मालाच्या किमती वाढतील, अमेरिकेत त्यांचा माल कोणी घेणार नाही आणि त्यामुळे तो माल बनवणाऱ्या कंपन्या तिथे दिवाळा निघेल आणि त्याच्यावरनं प्रचंड प्रमाणावरती त्यांच्या देशामध्ये लोक अतिशय रागावतील आणि त्याचा त्याची झळ या दोन्ही राज्यकर्त्यांना, ट्रुडो आणि शाईनबाउमबाई हिला पण येईल. लगेच ती सगळे येतात, सुधासारखे सरळ येत आहेत. आणि आता आम्ही बोलतो, आम्ही स्वतः कॅनडानेच सांगितलं की आम्ही वीस हजाराचं सैन्य पाठवतो बॉर्डरवरती, आमच्या इथनं जे इलिगल जात आहेत त्यांना पकडायला, फेंटानिलचं स्मगलिंग अडवायला आम्ही आमचं सैन्य पाठवतो, तुम्ही तुमचं सैन्य पाठवा, आपण जॉईंट कार्यक्रम करू. अशा सगळ्या भाषा आता बोलायला लागले. गेली चार वर्ष ही भाषा नव्हती. गेली चार वर्ष ज्यांना घुसवायचं त्यांना ते घुसवत आले होते. यापासून आपल्याला सुद्धा धडा घेतला पाहिजे, आपल्याला सुद्धा कठोर धडा घेतला पाहिजे. कारण ट्रम्प जात्यात आहोत तर आपण सुपात आहोत. आपल्याकडे सुद्धा हे रोहिंगे आणि बांगलादेशी इतके घुसलेले आहेत, त्यांना ताबडतोब इथनं हाकलून दिलं पाहिजे. इतकंच नव्हे तर त्यांना ज्या लोकांनी आयड आधार कार्ड बनवून दिलं, ज्यांनी वोटर कार्ड बनवून दिलं, ज्यांनी त्यांचं पॅन कार्ड बनवलं, ते आपले जे लोक आहेत त्यांनाही शिक्षा झाली पाहिजे. आणि आता अशा शिक्षा आपल्याला दिसायला लागल्या आहेत. परवाच बातमी आली होती की असा जो मनुष्य पकडला आहे त्याला अतिशय कठोर शिक्षा आता देण्यात येते आणि हे आता वाढतच जाणार आहे. त्यामुळे हे घुसखोरांचा जो प्रश्न आहे तो ट्रम्पनी अशा तऱ्हेने सोडवला. टॅरिफ वॉरचा प्रश्न म्हणजे टॅरिफ राहते आणि हे दोन तर सोडूनच द्या, चीनवरती त्यांनी धारदेशी पंचवीस टक्के नाही तीस टक्के कर वाढवलेले आहेत चिनी वस्तूंवर. मग चीननी त्याला सांगितलं की आम्ही तुमच्या वस्तूवर कर वाढवू, परंतु काय आहे की चीन त्यांचा जेवढा माल अमेरिकेत विकतो त्यापेक्षा अगदी थोडासाच माल अमेरिका चीनमध्ये विकतो. त्यामुळे आता घडलंय असं की चीनलाही माहिती आहे की आपले जी प्रोडक्शन कपॅसिटी आहे ती अमेरिकन बिझनेस येईल म्हणून केलेली आहे. उद्या अमेरिकेने जर बिझनेस थांबवला तर चीनची प्रोडक्शन कपॅसिटी आयडल होईल आणि ते लोक मग अस्वस्थ होतील, निदर्शनं करायला लागतील. त्यामुळे सगळे आता सावध झालेत की या ट्रम्पची कसं काय करायचं. तिसरा एक भाग ट्रम्पनी जो काढला शोधला की अमेरिका या भलत्या नालायक लोकांना प्रचंड प्रमाणावर मदत करते, आर्थिक मदत करते. अमेरिकेत एक कार्यक्रम आहे यू एस एड म्हणजे अमेरिकन मदत. त्या कार्यक्रमांतर्गत सगळे हे डावे लोक, सगळे हरामखोर लोक, सगळे एन जी ओ यांना प्रत्येक प्रचंड पैशाचं वाटप चालू होतं. ट्रम्पनी एक एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढला आणि सगळे वाटपं बंद केली, काही कोणाला मिळणार नाही. आणि आता मात्र झाली पंचायत, कारण पाकिस्तान, बांगलादेश हे सगळे थर्ड रेट देश आहेत, ते अमेरिकेकडनंच पैसे घेऊन अमेरिकेच्याच विरुद्ध कारवाई करत होते.
पाकिस्तानामध्ये तर वादळ आलेलं आहे आता की या ट्रम्प आला, आपले पैसेच थांबलेत. या सगळ्या केजरीवालच्या ज्या एन जी ओज वगैरे होत्या ना, त्या सगळ्यांचे पैसे एका क्षणात अमेरिकेने थांबवून टाकले आणि आता सगळे जमिनीवर येत आहेत, कारण हे पैसे नुसते खाल्लेच जात होते. इतकंच नाही, आता नवीन माहिती अशी हाती आलेली आहे की युक्रेनच्या लढाईवरती दोनशे पन्नास अब्ज डॉलर खर्च झाले असं जे अमेरिकन मीडिया सांगत होता ओरडून, युक्रेनचे राष्ट्रपती झेलेन्स्की यांनी सांगितलंय की मला तर फक्त पंच्याहत्तर अब्जच मिळाले, उरलेले गेले कुठे? उरलेले मधल्यामध्ये खाल्ले गेले. बरेचसे अमेरिकेतले तज्ज्ञ सांगत होते की युक्रेनला मदत म्हणजे केवळ मनी लॉन्डरिंग आहे, पैसा काळा पैसा पांढरा करण्याचा कार्यक्रम आहे, प्रत्यक्षात पैसे भलतीकडेच जात आहेत. ते आता सिद्ध होईल असं वाटतंय. ट्रम्पनी काही अधिकारी यू एस ट्रेजरीच्या ऑफिसमध्ये पाठवले, म्हणजे यू एस फायनान्स डिपार्टमेंटच्या, की आम्हाला तुमचं ऑडिट करायचं आहे, तर त्यांना विरोध करण्यात आला. शेवटी पोलीस बोलवले आणि ते ट्रेझरीचे ऑफिसर आता आत घुसलेत आणि मग ताबडतोब ट्रेझरीचा तिकडचा जो अधिकारी होता त्यांनी राजीनामा दिला आणि तो पळून गेला. पळून गेला म्हणजे नोकरी सोडली, कारण खोटेपणाच चाललेला आहे हो सगळा. ट्रम्पनी हे पण सांगितलंय वीस लाखपर्यंत जे सरकारी एम्प्लॉईज आहेत त्या सगळ्यांना हाकलून द्यायचं आहे, कारण सरकारचा खर्च अवास्तव वाढलेला आहे, कामं कोणी काही करत नाही. हे सगळं ते जसं जसं चाललंय ना तसंच तसं आपल्याला सुद्धा ॲप्लिकेबल आहे बरं का, लक्षात ठेवा. आता हे टेरिफ जे वाढवत आहेत ते टेरिफ भारताच्या वरती कदाचित वाढतील आणि वाढले तरी आपण त्याचं सहन केलं पाहिजे, कारण अमेरिकेचा प्रेसिडेंट ट्रम्प हा अमेरिकेच्या भल्याकरता झालेला आहे. भारताचं भलं त्याबरोबर झालं तर तो करणार नाही अशातली गोष्ट नाही, पण त्याचा मुख्य एम भारताचं भलं करणं हा नाही आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांची विशेष मैत्री आहे. आता नरेंद्र मोदी या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात मला वाटतं अमेरिकेला ट्रम्पना भेटायला जाणारच आहेत, त्यावेळेला यातल्या बऱ्याच गोष्टींचा उहापोह होईल. परंतु त्याच्या आधीच बांगलादेश कोलमडून मोहम्मद युनुसला तिथनं हाकलून लावलं जाईल हे अगदी निश्चित, कारण कालपासून बातम्या आहेत बांगलादेशची सगळी वीज भारताने थांबवलेली आहे, कारण त्यांनी पैसे दिले नाहीत, अंधार सगळीकडे झालेला आहे, विद्यार्थ्यांनी आंदोलन केलंय आणि युनुस परत जा या प्रकारच्या घोषणा सुरू झालेल्या आहेत. युनुसला जो बायडनचा सपोर्टर होता तो बायडनच आता गेला असल्यामुळे अमेरिकेकडनं युनुस आता अनाथ झालेला आहे आणि ट्रम्पला तो तो मनुष्य आवडतच नाही. त्याच्या मुलीवरती सुद्धा अमेरिकेत कारवाई सुरू केली की त्यांनी काय खोटे लांडे कारभार केले ते उघडकीला आणायचे. हे आणि अशा अनेक नवीन नवीन योजना ट्रम्प आणतायत. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी मला त्यांच्या आणखीन काही योजनांबद्दल सांगेन. प्रखर राष्ट्रवादी तुमचा जर राज्यकर्ता असला तर काय केलं जातं त्याचं हे ट्रम्प जे करतायत ते उदाहरण आहे. सगळ्या गोष्टी काही ट्रम्प करतायत त्या बरोबरच आहेत असं नाही. आता हे जे कॅनडा आणि मेक्सिकोवर टेरिफ लादलेलं आहे ना, त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर ते म्हणले ठीक आहे तीस दिवस ते टेरिफ आम्ही थांबवतो, पण तुम्ही तुमच्या इथनं इलिगल लोक येत आहेत त्यांचा बंदोबस्त करा. मग टेरिफ ही काठी होती, ती काठी दाखवल्यानंतर ते सुतासारखे सरळ आलेले आहेत आणि अमेरिकेमधले इलिगल इमिग्रेशन बंद होते. तसंच पन्नूसारखे जे हरामखोर तिथे बसलेले होते ज्यांना एफ बी आय संरक्षण पुरवत होतं, एफ बी आयचा प्रमुख म्हणून त्यांनी कश्यप पटेल, ज्यांना काश पटेल म्हणतात म्हटलं जातं, त्यांची नेमणूक केली. अतिशय फायर ब्रँड नेता आहे तो, आणि त्यांनी सांगितलंय की या एफ बी आय या पन्नूला प्रोटेक्शन अमेरिकेच्या खर्चाने कशाला द्यायचं, यांनी काही लांडे कारभार केलेत म्हणून याला प्रोटेक्शन पाहिजे, त्यांनी त्याच्या पैशाने घ्यावं प्रोटेक्शन किंवा नाही घ्यावं. साधारणपणे असं सांगितलंय की आता त्याला प्रोटेक्शन नाही आहे, पन्नूला जे काही तुम्हाला करायचं असेल ते पन्नूचं तुम्ही करायला मोकळे आहात. बघूया भारत आता काय करतं ते. एस जयशंकर ट्रम्पच्या शपथविधीला होते, आपण पाहिलं पहिल्या रांगेत अगदी ट्रम्प यांच्या समोरच त्यांना जागा देण्यात आली होती. पाकिस्तानचे जे भुट्टो तिथे पंधरा हजार दीड लाख डॉलरचं तिकीट काढून गेले होते, त्याला आतच येऊ दिलं नाही. दुसरा त्यांचा मोहसिन नकवी गेले होते, त्यांनाही आत येऊ दिलं नाही. पाकिस्तानची अगदी फार नाचक्की तिथे झालेली आहे. चीनशी टक्कर घेण्याकरता ट्रम्प असुसलेलाच आहे आणि अनेक अनेक उपाय ते अवलंबन करतोय. या सगळ्याचा फायदा भारताला निश्चितच होतोय, कारण भारताने आता याच्यानंतर पी ओ के मोकळा करायला काही स्टेप घेतल्या तर ट्रम्प काही त्याला थांबवेल अशातली गोष्ट नाही. उलट ट्रम्प त्यांना मदतच करेल आणि चीनलाही आपल्या जागी बसवण्याची प्रयोग ते करता येतील. असं सगळं भारताच्या दृष्टीने चांगल्या घटना घडतायत. यातल्या बहुतेक सगळ्या घटनांबद्दल आम्ही याच्यापूर्वी भाष्य केलेलंच आहे आणि सांगितलेलं हे असंच घडायचं होतं आणि ते इतक्या लगेच घडतंय याचा खरोखर मनापासून आनंद आहे. आपण याचा आनंद घेऊया आणि यातल्या काही गोष्टी तरी आपण आपल्याकडे सुद्धा करायला बघूया. हे पर्टिक्युलरली घुसखोर वगैरे जे प्रश्न आहेत ते आपण सोडवणं अतिशय आवश्यक आहे. बघूया आपलं सरकार यातनं काय धडा घेतं ते. यापुढे आणखीन काय घडेल ते मी तुमच्यापुढे आणणारच आहे, परंतु आत्ता मला रजा द्यावी. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्र परिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आमच्याकडे येऊ द्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.